नमस्कार लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस येणाऱ्या सात मे रोजी कोकणात होणार आहे आणि या होणाऱ्या निवडणुकीसाठी प्रचारार्थ म्हणून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस त्याचप्रमाणे आता तुमच्याशी जे हितगुज केलं ते माननीय रवींद्रजी चव्हाण सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्मानीय उद्योग उदयजी सामंत उद्योग मंत्री सन्माननीय दीपक केसरकरजी शिक्षण मंत्री सन्मानिय प्रवीण दरेकरजी सन्माननीय किरणजी सामंत सन्मान्य निलेशजी राणे सन्मान्य नितेशजी राणे राजन तेली बाळ मानेजी सन्मान्य अजित यशवंतरावजी दोन्ही जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पक्ष आयचे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी उपस्थित पत्रकार मित्र भाजपा आणि आमच्या आघाडीचे सर्व पदाधिकारी लोकप्रतिनिधी बंधू भगिनीनो आणि मित्रो उपमुख्यमंत्र्यांना लवकर जायचं आहे म्हणून आपल्याला ही सभा लवकर संपवायची आहे म्हणून मी थोडक्यातच बोलणार आहे कारण माझ्याबद्दल बोलण्यासाठी हे सगळेजण आलेले आहेत सात तारीखला होणारी लोकसभेची निवडणूक आपल्या भारत देशासाठी आपल्या महाराष्ट्रासाठी आणि कोकणासाठी अति महत्वाचे आहे देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी एक घोषणा दिली आहे या निवडणुकीत भाजप पा चारशे पाच चार सो पार। आणि म्हणून चारशे पाच खासदार देशातून निवडून देऊन माननीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करून हा विकसित देश जगाच्या पाठीवर बनवण्यासाठी संकल्प पा जो झालाय त्यामध्ये कोकणातलीही लोकसभेची त्या जागा त्या चारशे जागांमध्ये एक असावी आणि असली पाहिजे यासाठी आजचा आपला प्रचार बांधवांनो विकसित भारत बनवण्याचा संकल्प माननीय मोदी साहेबांनी केलेला मागील दहा वर्षामध्ये त्यांनी केलेलं काम कार्य विकास आपण पाहता जगामध्ये भारताचं नाव एक विकसित भारत त्यांनी नावारूपाला आणण्याचा जो प्रयत्न केला जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारत दोन हजार चौदाला अकरा क्रमांकावर होता माननीय मोदी साहेबांनी आता तो पाचव्या क्रमांकावर आणलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांनी सांगितलं दहा वर्षात जरी पाचव्या क्रमांकावर आणला तरी दोन हजार तीस साली भारत अमेरिका चायना तिसऱ्या नंबरवर भारत आल्याशिवाय राहणार नाही बांधवणे एवढ्या गतिमान रीतीने मोदी साहेब देशाची प्रगती करताय बाकी दहा वर्षात त्यांनी चोपन वेगवेगळ्या योजना गरीबांसाठी दिल्या गरीबांसाठी दिल्या कोरोनाच्या कार्यकाळात त्यांनी अनेक कंपन्या व्यवसाय बंद झाले उपासमारीची वेळ येत होती कामगार बेकार झाले होते घरात अन्न नव्हतं अशा वेळेला माननीय मोदी साहेबांनी ऐंशी कोटी जनतेला मोफत धान्य देण्याचा निर्णय घेतला आतापर्यंत मिळताय पुढील पाच वर्षापर्यंत मिळणार आहे त्याचप्रमाणे या देश स्वच्छ भारत या योजनेखाली महिलांच्या ग्रामीण भागातील शौचालयाचा प्रश्न होता या देशात अकरा कोटी बहात्तर लाख मोदी साहेबांच्या दहा वर्षाच्या काळात शौचालय बांधले जवळपास आठ कोटी घरामध्ये नळाने पाणी दिलं पाणी दिलं पावणे चार कोटी घर ज्या लोकांना घर नव्हती राहायला घर नव्हतं अशा गरिबांना पावणे चार कोटी घरं गर दिली घरात आजारी माणूस पडला तर त्यांच्या आजारपणासाठी उपचाराला पैसे नव्हते मोदी साहेबांनी अशा वेळेला आयुष्यमान भारत त्या कुटुंबाला पाच लाखापर्यंत मदत करण्याची योजना आणली अशा विविध योजना गरीबांना महिलांना तरुणांना विकासासाठी उद्योगासाठी पैसे अनेक योजना जाहीर केल्या अनेक योजना जाहीर केल्या आणि म्हणून बांधवांनो या देशाला परत एकदा पंतप्रधान मोदी असावेत हे हा देश सर्वांगीण विकसित व्हावा या देशातून गरिबी नष्ट व्हावी आमच्या तरुण वर्गाला नोकऱ्या मिळाव्यात हे प्रयत्न माननीय मोदी साहेब करत आहेत मी त्यांच्याच मंत्रिमंडळात मी एम एस एमई मंत्री आहे उद्योग वाढवण्यासाठी त्यांनी अनेक योजना त्यांनी दिलेल्या आहेत त्याच्या माध्यमातून आम्ही उद्योजक बनू पाहतोय हा कोकण आहे माझ्या अगोदर येऊ उदयजी सामंत यांचं भाषलं भाषण झालं ते उद्योग मंत्री आहे मी त्यांना एवढंच सांगेन मी मंत्री आहे तुम्ही राज्यात मंत्री आहात आणि राज्याचे उपमुख्यमंत्री हे आपल्यासोबत या, या कोकणात एकच समस्या मोठी आहे बेकारी बेकारीची मोठी समस्या आहे इथून मुलं मुली शिकतात ते मुंबईकडे जातात पण आता मुंबईतही नोकऱ्या राहिल्या नाही हा सर्व विचार करता भविष्यामध्ये कोकणात उद्योगधंदे यावे धंदे यावे या ठिकाणच्या तरुण तरुणींना इथेच नोकऱ्या मिळाव्या अशा माध्यमातून पुढे प्रयत्न व्हावेत आणि मी मला जर तुम्ही सर्वांनी निवडून दिलं तर प्राधान्याचा प्रश्न उद्योजक नोकऱ्या मिळवून देणं आणि इथली आर्थिक स्थिती सुधारणं दरवेळी उत्पन्न वाढवणं हा माझा पहिला कार्यक्रम असेल बंधू भगिनीनो माता आतापर्यंत लोकप्रतिनिधी म्हणून तुमचे आशीर्वादच मला मिळाला नाही मी एवढी वर्ष गेली चाळीस वर्ष विविध पदावर आहे त्या कर, माजा कोकन। माजा कोकन या पदावर काम करताना माझं कुठेही असलो तरी लक्ष एकत माझा कोकण माझं कोकण समृद्ध करावं सुखी समाधानी हा समाज करावा हा माझा ध्यास आहे आणि मी त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतोय माझ्या प्रयत्नाला माननीय आमचे देवेंद्र फडणवीस आमचे उदय सामंत सन्मानिय केसरकर साहेब साथ, साथ करताय भविष्यात अशी साथ द्या आपण या कोकणाचा केले पुणे का लोक भविष्यात बोलले पाहिजे जे की कोकण पा आणि कोकण सारखी प्रगती करा आणि त्यासाठी असं काम करण्यासाठी मोदींचा येणार हे सरकार मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होत असताना चारशे पार खासदार निवडून येत असताना कोकणचा तुमच्या हक्काचा खासदार चारशे मध्ये असावा यासाठी येणाऱ्या सात तारीखला आपण सर्वांनी आपण सर्वांनी आपल्या कमळ निशाणीवर शिक्का मारून आपण मला सेवा करण्याची विकास आपला कोकणाचा करण्यासाठी आणि भारतीयांच्या विकासामध्ये मोदी साहेब जे काम करतायत त्यांना पाठिंबा देण्यासाठी मतदान कराल अशी अपेक्षा करतो आलेले सगळे पाहुणे यांचं स्वागत करून इथे आले आणि भारतीय जनता पक्षाचा उमेदवार उजय व्हावा म्हणून मार, मार्गदर्शन केलं आणि देवेंद्रजी करणार त्यांना धन्यवाद देतो आभार व्यक्त करतो आणि वेळेअभावी इथेच थांबतो आपला देश आता महिला युवा शेतकरी आणि गरीब यांच्यासाठी कार्यरत राहील ही घोषणा मोदींची आहे आणि त्यासाठी आपण मतदान करावं एवढीच विनंती जय हिंद